तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आज जनरल सायन्सचं फर्स्ट लेक्चर घ्यायचं आहे. तर जनरल सायन्स हा एक महत्त्वाचा विषय आहे कंबाईन आणि राज्यसेवेसाठी. तर मग कंबाईनमध्ये त्याचं वेटेज काय आहे पूर्व परीक्षेला, राज्यसेवेमध्ये वेटेज काय आहे आणि त्यानंतर मेन्समध्ये आता बदल झालेला आहे, राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झालेली, तर मग त्यामध्ये जनरल सायन्स येतं का नाही हे सगळं आपल्याला पहिले जाणून घ्यायचं आहे. हे सगळं जाणून घेतल्यानंतर मग आपण डायरेक्टली सिलेबस डिकोड केल्यानंतर एक एक चॅप्टरला आपल्याला शिकवायला सुरुवात करायची आहे. तर आपण सुरुवातीला सिलेबस आणि वेटेज या सगळ्या गोष्टींना डिस्कस करणार आहे. तर पहिले जनरल सायन्समध्ये सुरुवातीला जर आपण बघितलं तर जनरल सायन्समध्ये आपले तीन मेजर पार्ट आपण घेतो, फिजिक्स, केमिस्ट्री अँड बायोलॉजी. तर आता आपल्याला दोन एक्झामच्या दृष्टिकोनातून हे बघायचं आहे, कंबाईनसाठी काय आहे आणि राज्यसेवेसाठी काय आहे. तर आपण या साईडला इथे कंबाईन असं नाव देऊयात, कंबाईन, आणि इथे राज्यसेवा. तर प्रिलियमचा जर विचार केला तर कंबाईनला टोटल 15 प्रश्न येतात आणि राज्यसेवेला टोटल 20 प्रश्न येतात. मग आता या 15 प्रश्नांचं पण त्यांनी काय केलेलं आहे, एक डिव्हिजन केलेलं आहे. आता हे असं त्यांनी आपल्याला कुठे लिहून दिलेलं नाही आहे, पण आपण लास्ट इयरचे पेपर जे पाहतो त्यावरून आपण हा एक अंदाज काढतो की हे असं होईल. मग आता 15 प्रश्न जे आहेत तर या 15 प्रश्नांमध्ये त्यांनी कसं केलेलं आहे की फिजिक्सचे 3 प्रश्न घेतलेले आहेत, केमिस्ट्रीचे 3 प्रश्न आणि बायोलॉजीचे 9 प्रश्न. जर तुम्ही टोटल बघितली तर 15 अशी टोटल येईल. 2017मध्ये सगळ्यात पहिले कंबाईनची परीक्षा स्टार्ट झाली. त्याआधी कसं असायचं, PSI, STI, SO सगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या परीक्षा असायच्या. मग कंबाईन स्टार्ट झाल्यापासून हे फॉलो होतं की 15 प्रश्न येतात प्रिलिम्समध्ये, त्यामध्ये फिजिक्सला 3, केमिस्ट्रीला 3 आणि बायोलॉजीला 9. मग यावरून आपल्याला कळालं की बायोचं वेटेज हे हायेस्ट आहे. सिमिलरली जर राज्यसेवेचा विचार केला तर राज्यसेवेमध्ये पण जर आपण बघितलं तर बायोमध्ये 10 ते 12 क्वेश्चनचं वेटेज आहे आउट ऑफ 20. आणि मग इकडे फिजिक्स केमिस्ट्रीला बघितलं तर जसं आता फिजिक्सला 5-6 प्रश्न, केमिस्ट्रीला 4-5 प्रश्न, इथे डायरेक्टली फिक्स 3 3 9 असं मागच्या आपण बघितलं तर 7-8 वर्षापासून हेच चालू आहे, पण इथे थोडंसं पुढे मागे होऊ शकतं, पण तरी आपण बघितलं तर बायोचं वेटेज जास्त आहे. मग ही झाली प्रिलियमची गोष्ट. आणि मेन्सचा जर विचार केला तर महत्त्वाची गोष्ट आहे की कंबाईनच्या मेन्समध्ये जनरल सायन्स हा विषय 2022 पर्यंत नव्हता. 2023मध्ये त्यांनी मुख्य परीक्षा मेन एक्झाममध्ये जनरल सायन्स इन्क्लूड केलेलं आहे. आणि या नवीन सिलेबसनुसार आत्तापर्यंत एकच परीक्षा झालेली आहे आणि मग त्या एका परीक्षेमध्ये जवळपास 20 ते 22 प्रश्न जनरल सायन्सचे आलेले आहेत. मग त्यांनी जनरल सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायो हा जो सिलेबस आपण प्रीसाठी अभ्यास करतोय तोच सिलेबस या ठिकाणी विचारलाय. फक्त यामध्ये त्यांनी 2 टॉपिक एक्स्ट्रा ॲड केलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये जसं की आपल्याला माहिती संप्रेषण म्हणजे आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणतो, तर त्याचा काही भाग ॲड केलेला आहे, टेक्नॉलॉजीचा पार्ट. आणि दुसरं की हवाई ड्रोन वगैरे जे आता नवीन सुदूर संवेदन नावाची कन्सेप्ट आलेली आहे. राज्यसेवेच्या पेपर 1मध्ये आपल्याला हिस्ट्री जॉग्राफी जो पार्ट आहे तर त्या जॉग्राफीमध्ये पण तो पार्ट आहे, सुदूर संवेदन, रिमोट सेन्सिंग असं आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो, तर तो वाला पार्ट त्यांनी इकडे एक्स्ट्रा ॲड केलेला आहे. मग आता हे जे 20-22 प्रश्न येतात तर या 20-22 प्रश्नांमध्ये पण जर आपण वेटेज बघितलं तर बायोचं वेटेज मॅक्सिमम आहे. आणि राज्यसेवेचा विचार केला तर राज्यसेवा आता डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे. तर राज्यसेवामध्ये आपण या ठिकाणी फिजिक्स, केमिस्ट्री, बायो जे शिकणार आहे तर हे आपलं जे फिजिक्स, केमिस्ट्री, बायो हे जनरल सायन्समध्ये आहे. पण आपल्याला राज्यसेवामध्ये पेपर 3 म्हणजे GS 3 आपण जो म्हणतो, तर GS 3मध्ये आपल्याला normally economics and science and tech हा मिक्स पार्ट मिळाला आहे. तर यामध्ये कसं आहे की अजून या पॅटर्ननुसार एकही MPSCची परीक्षा झालेली नाही आहे, पण UPSCचे पेपर जे झालेले आहेत त्यानुसार आपण एक अंदाज लावू शकतो की 250 मार्काचा हा जो पेपर असतो तर त्या 250 मार्कामध्ये मोस्ट ऑफ the marks हे इकोलाच असतात. इकॉनॉमिक्सचं वेटेज जास्त आहे, तर सायन्स अँड टेक्नॉलॉजीचं वेटेज आत्ता आपण एक अंदाजे म्हणू शकतो की 70 to 80 marks असू शकतं, पण ते अजून एक एक्झाम झाल्याशिवाय आपण कन्फर्म नाही सांगू शकत. आता हे सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला याचा थोडाफार उपयोग आहे, पण हे डायरेक्टली विचारणार नाही. आता जसं इथे फिजिक्समध्ये आपण समजा शिकतोय की न्यूटन्स लॉ आहे, तर तिथे असा प्रश्न नाही येणार की न्यूटन्स लॉ लिहायचा आहे किंवा न्यूटन्स लॉचे उपयोग लिहा किंवा न्यूटन्स लॉची उदाहरणं लिहा. हे आपलं ऑब्जेक्टिव्हचा अभ्यास आहे, म्हणजे हा आपल्याला काही ना काही तिथे थोडाफार यूज होऊ शकतो, पण हे तिथे लिहायचं नाही. आता बायोलॉजीमध्ये समजा आपण मानवी हृदयाचा अभ्यास केला किंवा ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम, तर तिथे असा प्रश्न येणार नाही शाळेच्या परीक्षेमधला की ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम डिस्कस करा. इथे टेक्नॉलॉजी बेस्ड क्वेश्चन आहे आणि टेक्नॉलॉजीमध्ये मेन काय आहे तर बायोटेक्नॉलॉजीला सगळ्यात जास्त वेटेज, त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, स्पेस टेक्नॉलॉजी आहे, ॲटॉमिक टेक्नॉलॉजी, तर हे सगळे पार्ट त्यामध्ये सायन्स अँड टेकमध्ये आपले इन्क्लूड होतील. तर हे डिस्क्रिप्टिव्हच आहे, म्हणजे ह्यासाठी आपल्याला वेगळं घ्यावं लागणार आहे. आत्ता आपण मेन फोकस करतोय आपला प्रिलियम्स, आणि या कोर्समध्ये तुम्ही एकदा जर हा कोर्स पूर्ण केला तर राज्यसेवा प्री, कंबाईन प्री As well as combine mains तुमचं पूर्ण कव्हर होतंय. कंबाईन मेन्समधला फक्त थोडासा जो टेक्नॉलॉजीचा पार्ट आहे तो आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह घेत असताना कव्हर होऊन जाणार. म्हणजे सगळ्यात पहिले आपण काय काय शिकणार आहे आणि त्याचा काय काय यूज आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. तर मग हे मार्किंग स्कीम झालं जनरल सायन्सचं. आता मग जनरल सायन्सचा सिलेबस काय आहे? आयोगाने आपल्याला सिलेबस असं काही डायरेक्टली लिहून दिला नाही, फक्त सिलेबसमध्ये त्यांनी नाव दिलेले आहे की भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र किंवा जीवशास्त्र, किंवा जीवशास्त्राच्या मध्ये त्यांनी फोड केलेली आहे वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र, म्हणजे 5 वर्ड दिलेले आहेत त्यांनी सिलेबसमध्ये आपल्याला. मग आता वनस्पतीशास्त्र हा बायोचा पार्ट आहे, सब पार्ट, जसं आपण बॉटनी म्हणतो, झूलॉजी म्हणजे प्राणीशास्त्र आलं, आणि आरोग्यशास्त्राला त्यांनी हायजीन असं नाव दिलं. आरोग्यशास्त्रामध्ये काय येतं की आपण जे काही अन्नपदार्थ खातो त्यामधनं आपल्याला काही जीवनसत्वे मिळतात, मग जीवनसत्वाच्या अभावामुळे काही रोग होत असतात किंवा जीवनसत्वांमुळे आपल्याला जे फायदे होत आहेत, त्यानंतर प्रोटीन, मिनरल्स जे आपण बघत असतो ते आपल्या बॉडीमध्ये काय युजेस आहेत त्यांचे, ते सगळे, आणि त्याचबरोबर ह्युमन डिझिजेस, बॅक्टेरियामुळे होणारे डिझीज, व्हायरसमुळे होणारे डिझीज, ते सगळं त्यामध्ये येतं. तर आता आपण काय करूयात, पुढे प्रॉपर एकदा सिलेबस डिस्कस करू. हे आता मार्किंग स्कीम मी डिस्कस केलेले आहे. तो आता आपण एक एक सिलेबस डिस्कस करूयात. तर सगळ्यात पहिले फिजिक्स म्हणजे आपण भौतिकशास्त्रचं सिलेबस बघूयात. तर भौतिकशास्त्र, तर आता भौतिकशास्त्रामध्ये आता हे जे टॉपिक्स आहेत हे आपण काही मेन टॉपिक्स काढलेले आहेत. आता आपण जेव्हापासून सिलेबसमध्ये कुठले कुठले क्वेश्चन एक्झाममध्ये जास्त विचारले जातात त्यानुसार हे टॉपिक त्यामधनं आपण घेतले. तर सगळ्यात पहिले आपल्याला फिजिक्समध्ये शिकावं लागतं भौतिक राशी व त्यांचे मोजमाप, ज्याला म्हटलं जातं फिजिकल क्वांटिटीज अँड युनिट्स. त्यानंतर ऊर्जा, कार्यशक्ती, एनर्जी, वर्क, पॉवर, गतिविषयक नियम, लॉज ऑन मोशन. तर हे जे आहेत हे बेसिक चॅप्टर्स आहेत, इथून आपली फिजिक्सची सुरुवात होते. आणि यावरती जास्त प्रश्न नाही विचारले गेलेले, पण तरी इथूनच आपल्याला करावं लागेल, कारण याचा यूज आपल्याला पुढच्या चॅप्टरमध्ये करावा लागतो. आणि सायन्समध्ये एक इम्पॉर्टंट आहे की आपल्याला मराठीसोबत थोडे इंग्लिश टर्म्स पण माहीत असणं गरजेचं आहे, कारण इंग्लिशचे काही टर्मिनॉलॉजी आता जास्त यूज होत आहेत. त्यासाठी आपण या ठिकाणी इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये दिलेले आहे. त्यानंतर गुरुत्वाकर्षण म्हणजे ग्रॅव्हिटेशन, ध्वनी ऊर्जा, साऊंड एनर्जी, विद्युत ऊर्जा, करंट इलेक्ट्रिसिटी, प्रकाश ऊर्जा, लाईट एनर्जी. तर हे जे 3 चॅप्टर आहेत याला आपण व्हेरी इम्पॉर्टंट कॅटेगरीमध्ये घेतलोय, कारण याचे सगळ्यात जास्त क्वेश्चन आलेले आहेत आत्तापर्यंत. तर त्याचं पण ॲनालिसिस मी या ठिकाणी दिलेलं आहे की म्हणजे कुठल्या चॅप्टरचे किती प्रश्न आत्तापर्यंत आलेले आहेत. नॉर्मली लास्ट 10 इयरचं ॲनालिसिस माझ्याकडे आहे.
त्यानंतर हा एक चॅप्टर आहे उष्णता व तापमान म्हणजेच हीट अँड टेम्परेचर, चुंबकत्व म्हणजे मॅग्नेटिझम, किरणोत्सारिता म्हणजे रेडिओ ॲक्टिव्हिटी. तर हे एवढे सगळे चॅप्टर आपल्याला मोस्ट प्रॉबेबली भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्समध्ये कव्हर करायचे आहेत स्टेप बाय स्टेप. आणि परीक्षेसाठी तर आपल्याला अभ्यास सगळाच करणं आहे, पण कसं असतं की मुलांचं एक असतं की आम्हाला इम्पॉर्टंट सांगा, तर तुम्ही ह्या सगळ्या चॅप्टरमध्ये या 3 चॅप्टर्सला करायचंच आहे काही झालं तरी. एक्झामला जाण्यापूर्वी जर तुम्हाला वाटलं की मी काय रिवाईज करून जाऊ, तर सगळं रिवाईज करता येत नसेल तर हे 3 चॅप्टर बघून जायचे, कारण यावरती क्वेश्चन सगळ्यात जास्त विचारलेले. आणि हे जे पण मी या ठिकाणी चॅप्टर्सची नावं लिहिलेली आहेत, हे सगळं आपल्या स्टेट बोर्डमध्ये सुद्धा आहे आणि NCERT मध्ये सुद्धा आहे. आपण कधीही सुरुवात करत असताना स्टेट बोर्ड आणि NCERT मधून करतो, तर त्याच्यामध्ये हे सगळं तुम्हाला सापडेल. तर इथे आपण त्याचं अनालिसिस दिलेलं आहे. हे अनालिसिस एवढं डिटेल अनालिसिस तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर इथे आपण काय घेतलेलं आहे, या ठिकाणी चॅप्टरचं नाव, या ठिकाणी आपण घेतलेलं आहे इयत्ता 6वी 7वी 8वी 9वी 10वी, आणि तो चॅप्टर कोणत्या स्टँडर्डमध्ये मिळेल तुम्हाला ते पण दिले. म्हणजे आता भौतिक राशी हा जर चॅप्टर आहे तर यावर आतापर्यंत 3च क्वेश्चन आलेले जर अनालिसिस केलं तर, आणि 3 क्वेश्चन आलेले. आणि हा चॅप्टर आपल्याला कुठे मिळतो तर 7वीच्या पुस्तकात आहे हा चॅप्टर, 7वीच्या पुस्तकातला 6वा धडा. म्हणजे हे मायक्रो अनालिसिस आपण करून ठेवलेलं आहे. म्हणजे मुलांचं असतं की आम्ही स्टेट बोर्ड वाचतो किंवा NCERT वाचतो तर त्यातले कुठले चॅप्टर वाचू, तर त्यासाठी आम्ही हे दिलेले इथे रेड कलरमध्ये आपण NCERTचं दिलेलं आहे आणि ब्लॅक कलरमध्ये जे दिलेलं आहे ते स्टेट बोर्ड. आणि स्टेट बोर्डमध्ये कसं आहे आपल्याला माहिती आहे की आता 5वीमध्ये सायन्स नाही आहे, आधी 5वीमध्ये पण असायचं, आता 5वीमध्ये परिसर अभ्यास 1 आणि परिसर अभ्यास 2 असे 2 त्यांनी पार्ट केलेले आहेत. मेन आता 6वीपासून सायन्स स्टार्ट झालेलं आहे. 6वी 7वी 8वी 9वी आणि 10वी. 10वीमध्ये 2 पार्ट आहेत, पार्ट 1 आणि पार्ट 2. तर पार्ट 1 मध्ये फिजिक्स असतं, फिजिक्स केमिस्ट्री नॉर्मली, आणि पार्ट 2 जो आहे तो बायोशी रिलेटेड आहे.
पेपर मागचे सिलेबसचे करायचे नवीन काय?
नवीन आणि मागच्यामध्ये काही बदल नसतो, कारण न्यूटनचा नियम न्यूटनचाच नियम आहे, तो काय बदलणार नाही. फक्त प्रॉब्लेम काय आहे की नवीनमध्ये उलट अपडेटेड माहिती अजून एक्स्ट्रा आलेली आहे, म्हणजे त्यामध्ये टेक्नॉलॉजीचा पार्ट वाढवलेला आहे.
काय चेंजेस?
कारण आता कसं आहे मुलांना थोडंसं नवीन माहिती असायला हवी, त्यामुळे त्यांनी स्पेस टेक्नॉलॉजीचे नवीन काही चॅप्टर ॲड केलेले आहेत, तर ते आपल्याला बेनिफिशियल आहे. आणि ही डिबेट नेहमी असते की नवीन वाचायचे, जुने वाचायचे, NCERT वाचायचं, स्टेट बोर्ड वाचायचं. नॉर्मली NCERT आणि स्टेट बोर्डचं जर आपण कम्पॅरिझन केलं सायन्स सब्जेक्टसाठी, अदर सब्जेक्टसाठी ते वेगळे आहे. सायन्ससाठी जर आपण कम्पॅरिझन केलं तर 80% डेटा सेम. अदर सब्जेक्टमध्ये हिस्ट्री जॉग्राफीमध्ये वेगळं पडतं, महाराष्ट्र आणि आपण NCERTचे बुक्स घेतले तर त्यामध्ये फरक आहे. पण सायन्स असं नाही आहे की महाराष्ट्राचं सायन्स वेगळं आहे किंवा जगाचं वेगळं आहे, इंडियाचं वेगळं आहे. त्यामुळे सायन्स सायन्स आहे, ह्युमन फिजिओलॉजी तीच असणार आहे, वर्गीकरण, क्लासिफिकेशन तेच असणार आहे. तर माझं फक्त काय म्हणणं असेल की ज्या मुलांना इंग्लिशमध्ये तयारी करायची त्यांनी मग स्टेट बोर्ड वाचण्याऐवजी डायरेक्ट एनसीईआरटीने सुरुवात करा. आणि ज्याला वाटते की मला मराठीत करायचं त्यांनी स्टेट बोर्ड घ्या. स्टेट बोर्ड हे आपल्याला बालभारतीची जी वेबसाईट आहे त्यावर फ्रीमध्ये अवेलेबल आहे. balbharati.nic.in ही वेबसाईट आहे, त्यावरती आपल्याला स्टेट बोर्ड फ्रीमध्ये उपलब्ध असतात. त्याचे PDF download करून आपण त्यामधनं हे चॅप्टर्स करू शकतो. तर हे मी चॅप्टर वाईज अनालिसिस दिलेलं आहे, याची PDF तुम्हाला या कोर्समध्ये मिळून जाईल, मग तुम्ही यानुसार पण स्टडी करू शकता. म्हणजे मुलाला पूर्ण पुस्तक वाचायला लागू नये असं वाटत असेल तर आपण यामध्ये असे काही पार्ट दिलेले आहेत. मुलांचं एक नेहमी प्रश्न असतो की सर मग 6वी 7वी 8वी 9 वाजता डायरेक्ट 9वी 10वी वाचलं तर काय झालं? खूप लोकांचं म्हणणं आहे की एनसीईआरटी वाचताना पण त्यांचं म्हणणं आहे की 5वी 6वी वाचण्याऐवजी डायरेक्ट पुढच्या ग्रेडचे वाचले तर. आता एक सिम्पल एक्झाम्पल या ठिकाणी मी देतो. आता फॉर एक्झाम्पल इकडे आपण जर बघितलं, आता हा चॅप्टर आहे समजा ध्वनी ऊर्जा. आता हा चॅप्टर याचे 25 क्वेश्चन आतापर्यंत आलेले आहेत. 6वीमध्ये आहे 13वा धडा, 7वीमध्ये आहे 18वा धडा, 8वीमध्ये आहे 15वा धडा आणि 9वीमध्ये आहे 12वा धडा. आता एखादा मुलगा हा 8वीतला धडा वाचायला घेईल तर त्या धड्यामध्ये पहिलंच वाक्य असेल मागील इयत्तेत आपण शिकलेले आहे. मग मागील इयत्ता पाहिल्याशिवाय त्याला कळणारच नाही ना काय शिकले. मग तो आता 7वीत वाचायला जाईल त्यावेळेस परत त्याला मागे पाठवणार की मागील इयत्तेत आपण शिकलेले आहे. तर प्रिव्हियस इयर वाचल्याशिवाय पुढचं येणार नाही. म्हणजे स्टेट बोर्डमध्ये कसं असतं, मोठा डेटा मुलांना समजून सांगण्यासाठी इयर वाईज ब्रेकडाऊन करून दिलेला असतो. त्यामुळे आपल्याला सायन्सच्या मध्ये हे फॉलो होतं, अदर सब्जेक्ट्सला हे नाही फॉलो होते. आता अदर सब्जेक्ट्समध्ये कसं आहे की समजा फॉर एक्झाम्पल 6thला समजा तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल दिला, 7thला इंडिया दिला, 8thला वर्ल्ड दिला, तर ते वेगवेगळं पडतं. इथे कसं आहे रेफरन्स आहे. आता मी जे म्हटलेलं की हे 3 चॅप्टर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, ध्वनी, प्रकाश, विद्युतधारा. ध्वनीचे 25 क्वेश्चन आहेत, प्रकाशचे 60 आहेत आणि विद्युतधारा 35. तर प्रकाश 60 क्वेश्चन्स आणि त्याचा डेटा आपल्याकडे बघा, 6वी ते 10वी सगळ्या इयत्तेत त्याचं चॅप्टर आहे. 6वीचा 14वा धडा, 7वीचा 17वा धडा, 8वीचा 16वा धडा, 9वीचा 11वा धडा, 10वीमध्ये 2 धडे आहेत प्रकाश चॅप्टर 6 आणि 7, म्हणजे 1 2 3 4 5 6, म्हणजे हे 6 चॅप्टर आहेत. आणि समजा एका चॅप्टरमध्ये नॉर्मली 8-10 पानं आहेत, मग जर हे आपण 6च्या 6 चॅप्टर वाचले तर near about 60 to 70 pages of data एकट्या चॅप्टरचा आपल्याला मिळतोय तिथे. म्हणजे सायन्ससाठी खूप मोठा रोल प्ले करतं स्टेट बोर्ड. अदर सब्जेक्टला पण प्रत्येक त्याचं त्याचं महत्त्व आहे, पण सायन्समध्ये हे महत्त्व आहे. तर आता हे एक एक एवढं डिस्कस आपण करण्यापेक्षा तुम्हाला मी PDF दिल्यानंतर तुम्हाला हे कळेल. हे ब्लॅकमध्ये जे आपण लिहिलेलं आहे ते स्टेट बोर्ड आहे आणि रेडमध्ये जे मी लिहिलेले ते NCERT आहे आणि इथे आपण स्टँडर्ड टाकलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही फॉलो करू शकता. म्हणजे आता एखाद्याला लाईट एनर्जी NCERT मधनं शिकायचं असेल तर तो 6वीमधला 11वा धडा बघेल, 7वीमधला 15वा धडा, 8वीमधला 16वा धडा. तर हे असं आपण लास्ट 10 इयर्सचे क्वेश्चन्स इथे बनवून ठेवलेले आहेत. म्हणजे 2015 पासूनचे क्वेश्चन्स कोणते कोणते आलेले आहेत तर त्याचं इथे मी बनवलेले आहे. त्यामुळे हे आपले भौतिकशास्त्राच्या बाबतीत झालं. सिमिलरली रसायनशास्त्र, रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री. तर केमिस्ट्रीमध्ये सगळ्यात पहिला चॅप्टर आहे द्रव्याची अवस्था, state of matter. State of matter या चॅप्टरने आपल्याला सुरुवात करायची. केमिस्ट्री मुलांना सोपं जातं, त्यामुळे आपण सायन्सची सुरुवात नॉर्मली केमिस्ट्रीने घेतो, म्हणजे मुलांना एक आवड निर्माण होते. तर द्रव्याची अवस्था म्हणजे नॉर्मली आपण बघतो आता पाणी आपल्याला तीन वेगवेगळ्या अवस्थेमध्ये भेटतं. बर्फ म्हणजे सॉलिड, त्यानंतर पाणी स्वतः लिक्विड आहे आणि त्याची वाफ म्हणजे गॅशियस फॉर्म किंवा आपण वायू म्हणतो त्याला. मग ते सगळे इथे आपल्याला बघायचं आहे. द्रव्याची अवस्था, द्रव्याचे वर्गीकरण. द्रव्याचे वर्गीकरण म्हणजे मूलद्रव्य, संयुगे, मिश्रणे, अणुसंरचना, ॲटॉमिक स्ट्रक्चर, अणूचा शोध कोणी लावला, मग त्याची डिस्कवरी कशी झाली, मग प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन, त्याच्यानंतर अणुअंक म्हणजे काय, अणुवस्तुमानांक, आयसोटोप्स, आयसोबार्स, म्हणजे हा सगळा डेटा यामध्ये. आवर्त सारणी, पिरियॉडिक टेबल, त्याच्याविषयी क्वेश्चन येतात. रासायनिक अभिक्रिया, केमिकल रिॲक्शन्स. आता रासायनिक अभिक्रियेमध्ये मुलं थोडी घाबरतात, त्यांना वाटतं की केमिकल रिॲक्शन्स विचारतात का एक्झाममध्ये. तर केमिकल रिॲक्शन्स लिहायला विचारणार नाहीत, कारण आपण 10thमध्ये असताना आपल्याला बॅलन्स करायला विचारलं जातं केमिकल रिॲक्शन. आता कसं आहे की तुम्हाला रासायनिक अभिक्रिया म्हणजे आता परीक्षेमध्ये आलेले PYQ जे आहेत की खालीलपैकी कोणत्या अभिक्रियेमुळे अमोनिया वायू तयार होतो, आणि मग त्यांनी 4 अभिक्रिया लिहून दिल्या. मग आपल्याला ओळखायचे, अभिक्रिया आपल्याला लिहावी लागणार नाही, आपल्याला ओळखावी लागेल. किंवा अभिक्रिया एखादी जर विचारली तर त्याचा एक पार्ट दिला असेल आणि प्रोडक्टमध्ये काय येतं असं विचारलं जातं. तर त्यामुळे खूप मुलं यामध्ये टेन्शन घेतात, पण यामध्ये टेन्शन घेण्याचं काही काम नाहीये. अभिक्रियेचे प्रकार वगैरे आपल्याला माहिती असतील तर ऑप्शनने आपण डायरेक्टली आन्सरपर्यंत पोहोचू शकतो. त्यानंतर आम्ल आम्लरी क्षार, ॲसिड बेस सॉल्ट, कार्बनी संयुगे, कार्बन कंपाऊंड्स, धातू अधातू, मेटल नॉन मेटल आणि इतर महत्त्वाची संयुगे. आता अदर कंपाऊंड्स म्हणजे काय असतं, आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी वापरतो, तर प्रत्येकामध्ये काही ना काही केमिकल आहे. आपली दिवसाची सुरुवात आपण ब्रशने करतो, तर आपण कोलगेट वापरतो, तर कोलगेटमध्ये काय आहे. त्यानंतर आपण आंघोळ करत असताना साबण वापरतो, साबणमध्ये काय आहे. शॅम्पू यूज करतोय, कपडे धुण्यासाठी जो साबण वापरतात त्याच्यामध्ये काय आहे. आपण एवढे सगळे प्रोडक्ट वापरतो, प्रत्येकामध्ये काही ना काय आहे. आपण घातलेले जे कपडे आहेत, तर आता कॉटनचे जे कपडे असतात ते कापसापासून बनलेले, तर कापूस हा नॅचरल फायबर आहे. पण बाकी काही जे फायबर असेल, पॉलिस्टर असेल किंवा बाकी रेयॉन असेल, नायलॉन असेल, हे सगळे बनवलेले आहेत, मॅनमेड आहेत. म्हणजे आपण पूर्णपणे केमिकल्सनी घेरले गेलेलो आहे. मग त्या सगळ्यांचा अभ्यास, इतर महत्त्वाची संयुगेमध्ये मग आपण काय करतो की काही महत्त्वाच्या संयुगांचा अभ्यास करतो, जेणेकरून त्याच्यावर आलेले ऑब्जेक्टिव्ह आपल्याला सॉल्व्ह करता येतील. म्हणजे कधी कधी असे बेसिक बेसिक क्वेश्चन एक्झाममध्ये विचारतात. आता मागच्या वेळेस एक क्वेश्चन त्यांनी काय विचारला, डेटॉलमध्ये खालीलपैकी कोणता घटक असतो. डेटॉल नॉर्मली अँटीसेप्टिक म्हणून आपण प्रत्येकाच्या घरात वापरतो, मग त्यामध्ये कुठला घटक आहे.
मग हे एखादा शिक्षक नाही शिकवणार, पण आपण जर एखाद्या वेळेस त्याचं बॉटलवरती बघितलं असेल की याच्यामध्ये काय केमिकल आहे, तर आपल्याला त्याचं उत्तर डायरेक्टली येऊ शकतं. त्यामुळे यामध्ये कसं आहे की कॉमन सेन्सचा पण आपल्याला यूज करावा लागेल. म्हणजे फक्त पुस्तकाशी रिलेटेड न राहता अदर कंपाऊंड्समध्ये आपण थोडीशी एक्स्ट्रा नॉलेज आपल्याकडे असेल तर त्यातनं खूप माहिती आपल्याला मिळते. तर आता जसं फिजिक्समध्ये 3 चॅप्टर मी इम्पॉर्टंट सांगितले, तसं यामध्ये पण 3 चॅप्टर्सला आपण महत्त्व देतो. तर यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट चॅप्टर तर हा आहे अणुसंरचना, कारण ॲटमशिवाय केमिस्ट्रीच नाही आहे, अणुवरच सगळी केमिस्ट्री डिपेंड आहे. तर सगळ्यात जास्त क्वेश्चन पण यावरच विचारलेले आहेत. त्यानंतर कार्बनी संयुगे हा सेकंड इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, कारण कार्बनचे खूप सारे कंपाऊंड्स आहेत आपल्या अवतीभोवती. त्यानंतर अम्ल अम्लारी क्षार हा थर्ड चॅप्टर. म्हणजे जसं मी फिजिक्समध्ये एक 3 चॅप्टर महत्त्वाचे सांगितले, तसे केमिस्ट्रीमध्ये ह्या तिघांना आम्ही महत्त्वाचं मानतो. मग याचा अर्थ असा नाही की दुसऱ्याचं महत्त्व कमी होतं, पण लास्ट रिव्हिजन करायचे असेल तर हे बघूनच जायचे. अणुसंरचनेवर क्वेश्चन असतोच नॉर्मली, आणि जास्तीत जास्त क्वेश्चन ते ॲटॉमिक नंबर, आयसोटोप्स वगैरे त्यावरती येतात. तर हा केमिस्ट्रीचा पण आपण अशाच प्रकारे एक ॲनालिसिस केलेलं आहे. हे इथे तुम्हाला पाहायला मिळेल की कोणतं चॅप्टर कुठून करायचं आणि किती किती प्रश्न आलेले आहेत. अणुसंरचनेचे सगळ्यात जास्त क्वेश्चन आलेले 25, आम्ल आम्लारीचे 30 क्वेश्चन आलेले आहेत, कार्बनी संयुगाचे 15 क्वेश्चन आहेत. मग आता कार्बनी संयुगे जर मला वाचायचं असेल तर मला काय करावं लागेल, स्टेट बोर्डमध्ये 9वीचं जे पुस्तक आहे तर 9वीच्या पुस्तकामध्ये 13वा चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये कार्बनी संयुगे दिलेले आहे. आणि 10वीच्या पुस्तकामधला पार्ट 1 त्यामध्ये 9वा चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये कार्बनी संयुगेची माहिती दिलेली आहे. म्हणजे विदाऊट एनी रेफरन्स बुक फक्त आपण स्टेट बोर्ड NCERT follow केलं आणि ही लेक्चरची सिरीज जर कंटिन्यू केली तर बाकी तुम्हाला एक्स्ट्रा काहीच करावं लागणार नाही. मार्केटमधली पुस्तकं वगैरे विकत घेण्याची पण आवश्यकता नाही, आपल्या नोट्समध्ये सगळं डिटेलमध्ये कव्हर. त्यानंतर आता नेक्स्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायोलॉजी. तर हा असं सिलेबसला ब्रेकडाऊन केल्यामुळे काय होतं की मुलाला कळतं टॉपिक्स किती आहेत. आता आपण जसं फिजिक्समध्ये 10 टॉपिक आहे, केमिस्ट्रीमध्ये 10 किंवा बायोमध्ये 10-11 टॉपिक, तर मुलाला एक 30 टॉपिक्सची आपण लिस्ट दिली आणि मग त्यानुसार तो स्टडी करतोय. मग त्याला एक स्पेसिफिक अमाऊंट ऑफ टाइम कुठल्या चॅप्टरला किती द्यायचा, काय द्यायचं हे कळतं. जर त्याला म्हटलं की काही पण येऊ शकतं सायन्समध्ये, मग काही पणला कसं काय आपण हे करणार, डिफाईन काय करणार, काही पण मध्ये मग काय काय घ्यायचं. मग आता हे आम्ही कुठून घेतलं, लास्ट इयर पेपर्सवरनं. शिक्षक काय करणार आहे, शिक्षक पण अनालिसिस करतो की आयोगाने काय काय विचारले, जे विचारलेले त्यानुसार आपण हे सगळं बनवलेलं आहे. आता बायोचं सगळ्यात जास्त वेटेज आहे, आता बायोला वेटेज जास्त देण्यामागं पण एक रिझन आहे. जसं की आता फिजिक्समध्ये कसं असतं, फिजिक्समध्ये कन्सेप्ट असतात, ते मुलांना अवघड जातं, आणि केमिस्ट्रीमध्ये अभिक्रिया वगैरे हे थोडं आहे. पण बायो कसं आहे, बायोमध्ये डिझीज किंवा ह्युमन बॉडी म्हणजे हे जनरली सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. कुठला रोग कशामुळे होतो किंवा कुठला पदार्थ खाल्ल्याने आपल्याला काय मिळतं शरीरामध्ये, त्यासाठी बायोचे क्वेश्चन त्यांनी जास्त ठेवलेलं. म्हणजे माझा तरी हाच अंदाज आहे की बायो त्यांना असं वाटतं की सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. आता बायोमध्ये सगळ्यात पहिले सुरुवात होते पेशी या चॅप्टरपासून. पेशी म्हणजे सेल, त्यानंतर ऊती व ऊतीचे प्रकार टिश्यू, त्यानंतर हे जे आहे हे जे सगळे पार्ट आहेत, श्वसन संस्था, पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था, उत्सर्जन, चेता संस्था, हे सगळे आपले ह्युमन फिजिओलॉजीचे पार्ट, म्हणजे आपली बॉडी ज्या सिस्टीमवरती रन करते, respiratory system, digestive, blood circulatory, excretory system, nervous system, तर हे इम्पॉर्टंट ह्युमन फिजिओलॉजीमधले पार्ट आहेत. त्यानंतर हा पोषक द्रव्य म्हणजे न्यूट्रिशन, म्हणजे तेच आपण जे जेवतो त्यामधून आपल्याला काय काय मिळतं, carbohydrates, protein, fats, vitamin and minerals. मग विटॅमिनमध्ये type A, B, C, D, E, K, बीमध्ये परत आपल्याला ग्रुप्स आहेत, बी कॉम्प्लेक्स, मग त्यामधले 8 टाईप, मग ते सगळं यामध्ये करायचं आहे. आणि मिनरल्समध्ये कसं असतं की आयर्न आहे, कॉपर आहे किंवा पोटॅशियम आहे, सोडियम आहे, ते सगळं येतं. मानवी रोग, मानवी रोगमध्ये काय आहे, बॅक्टेरियामुळे होणारे डिझीज, व्हायरसमुळे होणारे डिझीज, काही कसे असतात फंगल इन्फेक्शन्स असतात, किंवा काही असे रोग आहेत की जे आपण म्हणू शकतो की असंक्रामक म्हणतात त्यांना, म्हणजे जे बाहेर नाही येत नाही, बॉडीच्या आतमध्येच आपल्या काही बिघाड झाले. जसं आता डायबिटीज आहे, डायबिटीज बाहेर नाही येत नाही, आपल्या बॉडीमध्ये स्वादुपिंड इन्सुलिन नीट बनवत नसेल तर मग आपल्या शरीरातली शर्करा कंट्रोलमध्ये राहत नाही, मग डायबिटीज होतो. मग तसे काही रोग किंवा कॅन्सर, तर ह्या सगळ्यांची माहिती आपल्याला मानवी रोगमध्ये घ्यायची असते. त्यानंतर येतं वनस्पती वर्गीकरण, क्लासिफिकेशन. आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या वनस्पती आपल्याला दिसतात, काही छोटे रोप आहेत, काही गवत आहे, काही मोठे वृक्ष आहेत, काही वेल आहेत. मग ह्या सगळ्यांच्या प्रत्येकाचे काही आपण त्या ठिकाणी वर्ग केलेले आहेत, मग ते सगळे यामध्ये आहे. आणि प्राणी वर्गीकरण, प्राणी वर्गीकरण हा सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे, सगळ्यात जास्त क्वेश्चन हायेस्ट यावरती विचारलेले, क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्स. आता आपण मानवाचं शास्त्रीय नाव विचारलं तर आपण सांगतो होमो सेपियन्स, मग त्यामध्ये मानव आहे, तर मग तसंच बाकीचे जे काही आपल्या आजूबाजूचे प्राणी आहेत, मग त्या प्रत्येकाचे ग्रुप असतात. आता जे मासे आहेत, जलचर प्राण्यांमधले मासे, तर माशांसाठी पायसेस नावाचा वर्ग आहे. जे असे प्राणी आहेत की जे पाण्यात पण राहतात, जमिनीवर पण राहतात, त्यांना आपण उभयचर म्हणतो, अँफिबियन्स, तर त्यांचा एक वेगळा ग्रुप आहे. त्यानंतर पक्ष्यांसाठी एव्स नावाचा एक वेगळा ग्रुप असतो. मग ते सगळ्यांची माहिती इथे आपल्याला घ्यायची आहे. तर आता जसं मी फिजिक्समध्ये 3 चॅप्टर सांगितले, केमिस्ट्रीमध्ये 3, तसं या ठिकाणी बायोमध्ये मी 4 चॅप्टर इम्पॉर्टंट मानतो. हे 4 चॅप्टर लास्टला जे आहेत, म्हणजे VIMP कॅटेगरीमध्ये यांना आपण घेतो हे 4 चॅप्टर.
या 4 चॅप्टरवरती क्वेश्चन असतातच. तुम्ही कुठलीही परीक्षा उचलून बघा, प्राणी वनस्पती वर्गीकरण, रोग, पोषक द्रव्यावर आपल्याला क्वेश्चन सापडतात आणि यावर पण येतात. पण आता यामध्ये कसं आहे, आता श्वसन, पचन, रक्ताभिसरण, उत्सर्जन, चेता संस्था, तर एका एक्झाममध्ये या पाचीवरती क्वेश्चन नाही येणार, या 5 पैकी 1 किंवा 2 वरती येऊ शकतं. आणि आता रिसेंटली काय झालंय, रिसेंटली त्यांनी थोडं थोडं हे पण वाढवलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आता प्रजनन संस्थावरती पण प्रश्न यायला स्टार्ट झालेले आहेत, तर आपल्याला ते पण एक्स्ट्रा यामध्ये घ्यायचे. त्याचं नाव मी इथे घेतलं नव्हतं, रिप्रोडक्शन सिस्टम. आणि हे पूर्ण डिटेलिंगमध्ये असं तुमचं बायोलॉजी. आता बायोलॉजीचं पण आपण या ठिकाणी दिलेलं आहे, कुठले प्रश्न कुठून आले, मानवी संस्थेवर किती आलेले आहेत, पेशीवर किती आलेले आहेत. तर या ठिकाणी पोषण म्हणजे जे न्यूट्रिशन आहे त्याच्यावरती 40 क्वेश्चन आलेले आहेत, मानवी रोगवरती 20 क्वेश्चन आहेत. सजीवांचे वर्गीकरण हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. तर यामध्ये 35 क्वेश्चन हे वनस्पती वर्गीकरणचे आहेत, 45 क्वेश्चन हे प्राणी वर्गीकरणचे, म्हणजे नियर अबाउट 80 क्वेश्चन आतापर्यंत आलेले आहेत. आणि पूर्ण स्टेट बोर्डमध्ये त्याचे चॅप्टर आहेत बघा, 6वीमध्ये 2 चॅप्टर आहेत, 7वी ते 8वीमध्ये, 9वीमध्ये, 10वीमध्ये चॅप्टर आहे. तर स्टेट बोर्ड हा आपल्याला पूर्ण बेस बनवून देतोय. सगळं आपल्याला जे पण सिलेबसमध्ये आहे ते ऑलरेडी स्टेट बोर्डमध्ये कव्हर आहे. 6 to 10मध्ये 10चे 2 पार्ट आहेत आपल्याला, आणि 6वी 7वी 8वी सोपं आहे, छोटी पुस्तकं पटकन वाचून होतात. 9वी आणि 10वी थोडं लेंदी आहे. पण तुम्ही जर आपली बॅच करताय तर या बॅचमध्ये ऑलरेडी हे सगळं इन्क्लुडेड आहे, त्यामुळे हे एक्स्ट्रा वेगळं करायची गरज नाही. पण जर कोणी अंडर ग्रॅज्युएट आहे, ज्याला अजून वेळ आहे अभ्यास करण्यासाठी, 2 वर्षांनी वगैरे तो अटेम्प्ट देणार आहे, तर मग तो याचा एक बेस करू शकतो तयार. म्हणजे तो आता वर्गीकरणचा अभ्यास करायला घेईल तर सगळ्यात पहिले तो हे चॅप्टर्स वाचेल आणि त्यामधला जो मेन मेन पार्ट आहे तो नोट्स म्हणून लिहून काढेल. मग त्याच्याकडे तो बेस जमा होईल आणि मग त्याच्यावर आधारित त्यांनी क्वेश्चन वगैरे सॉल्व्ह केले आयोगाचे, मग त्याला एक्स्ट्रा काही करायची गरज नाही. आणि पर्यावरण हा जो पार्ट आहे, इथे मी पर्यावरण हा पार्ट इन्क्लूड केलाय, तर पर्यावरण हा पार्ट राज्यसेवेला विचारतात. राज्यसेवेच्या प्रिलिम्समध्ये पर्यावरणाचे 4-5 क्वेश्चन असतात, पण ते most of the current base असतात. करंटमध्ये जर काही घटना घडली असेल, एखादी परिषद झाली असेल किंवा एखादा कुठला डे साजरा झाला असेल, त्याची थीम वगैरे विचारतात, किंवा पोल्युशन रिलेटेड कुठला एखादा इंडेक्स आहे किंवा काय एखादी माहिती आलेली आहे, तर राज्यसेवेसाठी पर्यावरण इम्पॉर्टंट आहे. कंबाईनमध्ये पर्यावरणाचा असं काही वेगळा क्वेश्चन काही विचारलं जात नाही. आणि MPSC मेन्समध्ये आपले जे काही टॉपिक्स आहेत तर त्यातले काही टॉपिक्स, आता MPSC ही आधी आपली ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये असायची, तर ऑब्जेक्टिव्हमधले हे अवकाश तंत्रज्ञान, संगणक तंत्रज्ञान किंवा जैवतंत्रज्ञान, तर हे टॉपिक पण आपल्या स्टेट बोर्डमध्ये कव्हर होत होते, तर त्याचं पण अनालिसिससाठी आपण या ठिकाणी ते दाखवलेले.
आता डिस्क्रिप्टिव्हमध्ये तुम्हाला फक्त एक बॅकग्राऊंडसाठी हे वाचलं तर तुम्हाला एक फायदा होईल, पण डिस्क्रिप्टिव्हमध्ये काय असणार आहे, most of the current based question असतात टेक्नॉलॉजीचे. यामध्ये आपल्याला आधी जे क्वेश्चन यायचे त्यामध्ये हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड वगैरे ते पण असायचं. म्हणजे आता आपला भारताचा स्पेस प्रोग्राम आहे तर त्याचं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड काय आहे, मग कधी कुठली संस्था स्थापन झाली, अध्यक्ष कोण होते, कुठला प्रोग्राम कधी लॉन्च झाला वगैरे. तर ते ऑब्जेक्टिव्हचे क्वेश्चन आता थोडे कमी होणार, कारण आता डिस्क्रिप्टिव्हमध्ये रिसेंट टेक्नॉलॉजीवरती जास्त क्वेश्चन्स असतील आणि नासाचे काही टेक्नॉलॉजी असतील, इस्रोच्या, मग त्यांच्यामधला डिफरन्स किंवा त्याच्याविषयी, तर आता थोडंसं बदलणार आहे. तर जैवतंत्रज्ञान हा सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आधी पण राहिला आणि आत्ता पण राहणार आहे. बायोटेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स आहे आणि त्याचा यूज पण खूप वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, तर ते आपल्याला विचारलं जाईल. मग हे अशा प्रकारे आपण या ठिकाणी सिलेबसचं ॲनालिसिस तुमच्यासाठी केलेलं आहे. म्हणजे जर आपण इन शॉर्ट जर म्हटलं तर यामध्ये आपल्याला टोटल 30 चॅप्टर्स पकडायचे, 30 चॅप्टर करायचे. आणि हे 30 चॅप्टर केल्यानंतर त्यामध्ये आपण काय केलं, अजून त्यातले 10 वेगळे काढले, 3 फिजिक्सचे, 3 केमिस्ट्रीचे आणि 4 बायोचे, की जे व्हेरी इम्पॉर्टंट कॅटेगरीमध्ये आपण त्यांना घेतलं. आणि मग हे सगळं आपण अभ्यास केल्यानंतर आपल्या कुठल्या कुठल्या परीक्षा क्लिअर होणार आहेत. राज्यसेवा प्री, त्यामध्ये 20 प्रश्न येतात, एक प्रश्न 2 मार्काचा असतो, म्हणजे 40 मार्क्सचं वेटेज. त्यानंतर कंबाईन गट ब आणि गट क, त्यामध्ये 15 प्रश्न येतात. त्यानंतर कंबाईन गट ब आणि क ची मुख्य परीक्षा, ज्यामध्ये near about 20 to 22 questions आता यायला लागलेले आहेत, ते पण यामध्ये कव्हर होणार आहेत. आणि यामधून आपल्याला डिस्क्रिप्टिव्हसाठी थोडाफार बेस मिळेल राज्यसेवेचा, पण डिस्क्रिप्टिव्हला आपल्याला करंटशी कंबाईन करून त्याचा अभ्यास करावा लागेल. मग आता हे सिलेबस ॲनालिसिसची PDF तुम्हाला या कोर्समध्ये मिळून जाईल, त्यानुसार मग तुम्ही स्टेट बोर्डमधनं हे चॅप्टर रेफर करून त्याचा अभ्यास करू शकता. मग आता ह्यावरती तुम्हाला कोणाला काही डाऊट असेल तर विचारा, नाही तर मग आपण मग पुढे नेक्स्ट चॅप्टरपासून आपल्याला सुरुवात करायची. काही याच्यामध्ये काय आहे विचारायचं?
डिस्क्रिप्शन चांगलं आहे, सगळं डिटेल दिलेले आहे.